नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की अर्थसंकल्पीय अधिवेशन राज्याचं सुरू आहे आणि विधान परिषदेच्या सभागृहामध्ये वेगवेगळ्या प्रश्नांवर आमदार आवाज उठवत आहेत. परंतु महत्त्वाचा यामध्ये एक आवाज काल खणखणला आणि संपूर्ण maharashtra मध्ये या भाषणाची, या विचाराची चर्चा होती आणि ते म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अनिल परब यांची. अनिल परब यांनी सभागृहामध्ये बोलत असताना स्पष्टपणे आणि रोखठोक भाषेमध्ये आपलं अनेक प्रश्नांचं उत्तर दिलंय. परंतु राज्य सरकार कशा पद्धतीनं हे अधिवेशन घेऊन चाललेलं आहे, राज्य सरकार प्रत्येक गोष्टीवर कसं अपयशी ठरतंय आणि लोकांची दिशा कशी भरकटतंय या संदर्भात सुद्धा अनिल परब यांनी प्रकाश टाकलाय. यावेळेस बोलताना त्यांनी सांगितलं सभागृहामध्ये की या सभागृहातली ही जी खुर्ची आहे सभापती महोदयांची, ही न्यायाची खुर्ची आहे. हे आपण न्यायाधीश आहात या नजरेनं आम्ही आपल्याकडे पाहतोय. या खुर्चीला खूप मोठं महत्व आहे. ही खुर्ची म्हणजे गाव पातळीवरची एका चौकात असलेली खुर्ची नाहीये. इथून त्यांनी बोलायला सुरुवात केली, पण मात्र या सभागृहामध्ये कायद्याची आणि घटनेची पायमल्ली केली जाते, तोडमोड केली जाते, हे आम्ही सातत्यानं बघतोय असं सुद्धा त्यांनी ठणकावून सांगितलंय. आणि हे सगळं सांगत असताना जे की दिशा सालियन हे प्रकरण विरोधकांनी नव्हे तर सत्ताधाऱ्यांनी पुन्हा एकदा उरकून काढून शिळ्या कळीला ऊत देण्याचा जो प्रयत्न सुरू केलेला आहे त्याच्यावर सुद्धा त्यांनी ताशेरे ओढलेले, आक्रमकपणे बोललेले. ज्या मनीषाताई कायंदे यांनी या प्रकरणावर आपलं भाष्य केलं होतं ते त्यांचं ट्विट हे अनिल परब यांनी सभागृहामध्ये वाचून दाखवलं आणि आता मात्र त्या वेगळ्या पद्धतीनं बोलतायत. म्हणजे सरड्या सुद्धा ज्या पद्धतीनं रंग बदलतो त्या कित्येक पटीनं हे रंग बदलले जात आहेत असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. आणि यामध्ये मात्र सभागृहामध्ये हशाही पिकला आणि या वाक्याचे दोन्ही पुरावे दिल्यामुळं अनिल परब यांच्या या भाषणाची संपूर्ण राज्यामध्ये चर्चा होते. हे सांगत असताना जयराम गोरेंबद्दल तुम्ही चर्चा करताय, मात्र राजीनामा घेतला जात नाही. किरीट सोमय्या यांच्या पत्नी तर आत्महत्या करायला चालल्या होत्या, याचाही त्यांनी त्या ठिकाणी उहापोह केला. आणि यापुढे जाऊन संजय राठोड यांच्याविषयी तुम्ही बोललात पण त्यांचा राजीनामा मागितला नाही हे म्हणत आमदार chitra wagh यांच्याविषयी सुद्धा ते या ठिकाणी बेधडकपणे या ठिकाणी त्यांचं नाव न घेता त्यांनी उत्तर दिलेलं आहे. एकंदरीत अनिल परब यांनी किरीट सोमय्या यांची पत्नी असतील, मनीषा कायंदे असतील, ते चित्राताई वाघ असतील यांच्याबद्दल आणि कायद्याची आणि घटनेची सभागृहात कशी पायमल्ली होतीये, कसं तुडवल्या जातंय याबद्दल रोखठोक भाषण केलेलं आहे. काय केले नेमकं त्यांनी भाषण पहा.
सभागृहाचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी सभागृहाच्या कामकाजाबद्दल इथे जे काही नमूद केलं त्याच्याशी आम्ही देखील सगळे सहमत आहोत. महत्वाचा विषय असा आहे की आपण सभापती आहात. ज्या दिवशी आपण सभापती होता त्या दिवशी कुठल्याही राजकीय पक्षाचे आपण राहत नाही, आपण पूर्ण सभागृहाचे असता. परंतु एकंदर आम्हाला असं वाटायला लागलंय, खरं म्हणजे आमची भावना अशी होऊ नये, आम्ही सभापतींकडे बघताना न्यायाधीश म्हणून बघतो, कारण हे घटनापीठ आहे. ही काय अशी गावच्या चौकावरची खुर्ची नाहीये की याच्यावरती काही बसलं आणि काही केलं तर चालतं. या सभागृहात जे काही निर्णय होतात याची दखल देश पातळीवरती घेतली जाते. या सभागृहात जे रुलिंग दिले जातात याची देखील दखल देश पातळीवरती गेली जाते. मी ज्या काही दिवसामध्ये ज्या काही रुलिंग्स बघतोय, या नियमबाह्य रुलिंग्स केवळ तुमच्या रुलिंग्स हायकोर्टात चॅलेंज करता येत नाही. या एका शॅडो खाली किंवा एका अम्ब्रेला खाली हवा तशा रुलिंग दिल्या जात आहेत. घटनेची पायमल्ली होते, घटना तोडली मोडली जाते. कारण मी काल देखील सगळ्या वरिष्ठ वकिलांना जे घटनेचे तज्ज्ञ आहेत या तज्ज्ञ वकिलांशी बोलून मी माझं मत मांडतोय. घटनेची आपण 2 दिवस आपल्या सभागृहात बैठक होणार आहे, त्या दिवशी मी सविस्तर बोलीन घटनेबद्दल की कशी घटनेची मोडतोड या सभागृहामध्ये होते. पण महत्वाचा विषय असा आहे की बिझनेस ऑफ the हाऊसचा एक आपल्याकडे प्रथा परंपरा आहे. आपल्याकडे जे काय बिझनेस येतो तो आपल्याकडे लेखी स्वरूपात येतो आणि बिझनेस खाली वर करायचा अधिकार हा तुम्हाला आहे, पण तो तुम्हाला करताना हाऊसचा कन्सेन्स घ्यावा लागतो. असं एकतर्फी करता येत नाही. हाऊसचा कन्सेन्स घ्यावा लागतो, संसदीय कार्यमंत्र्यांना विश्वासात घ्यावं लागतं, संसदीय कार्यमंत्री सभागृहात टेबल करतात, हाऊसचा कन्सेन्स घेतात आणि त्याच्यानंतर बिझनेसमध्ये खालीवर करायचा अधिकार हा आपला आहे. आम्ही त्या अधिकारात पण जात नाही. पण आजकाल काय चाललंय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये विश्वासाचा ठराव येतो. रिमूव्हलच्या प्रस्तावाला आम्हाला 14 दिवसाची नोटीस, त्याच्यानंतर 7 दिवस, आणि त्यांच्या प्रस्तावाला पॉइंट ऑफ प्रोसिजर किंवा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन जी आहे, इन्फॉर्मेशन कुठली द्यावी लागते जे जगाला माहित नाहीये, बाहेर कोणाला माहित नाहीये, परंतु मला कळलंय आणि मला सभागृह चालू असताना पहिलं सभागृहात येऊन सांगायचंय म्हणून मला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून द्यावी लागते माहिती. Aditya Thackeray ची केस ही कोर्टात किती दिवस चालू आहे? ही गेले 5 वर्ष चालू आहे. याच्यामध्ये सीबीआयची चौकशी झाली, याच्यामध्ये सीआयडीची चौकशी झाली, परत परत ह्याची एसआयटी चौकशी झाली. एसआयटीच्या चौकशीचा रिपोर्ट टेबल कुठे गेला? का नाही टेबल केला 1.5 वर्ष? ज्या एसआयटीचे अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा की त्यांनी 1.5 वर्षामध्ये टेबल केला नाही रिपोर्ट म्हणून. मग तुम्ही फक्त काय शिळ्या कडीला ऊत आणून तुमचे सगळे विषय बाजूला जावेत म्हणून हे आणता काय? औरंगजेबाची कबर काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पूर्ण चेपून टाकली.
आज दुसरा विषय नाही, Aditya Thackeray ठीक आहे, Aditya ठाकरेंची चौकशी करायला आमचं काहीच म्हणणं नाही आहे. या सभागृहात मंत्री उत्तर देताना काय देतात की मॅटर सबज्युडाइज आहे, कोर्टाच्या समोर आहे, न्यायप्रविष्ट आहे. हे प्रकरण तुम्हाला माहित नाही, एका सामाजिक कार्यकर्त्याने आता पण कोर्टामध्ये त्याची हिअरिंग चालू आहे. 17 फेब्रुवारीला त्याची हिअरिंग फायनल होणार होती, त्या दिवशी मुख्य न्यायमूर्ती इथे नव्हते म्हणून त्याला पुढची डेट दिली. कालचं जे पिटिशन झालंय या पिटिशन मध्ये त्या पिटिशनला आमचं पिटिशन टॅग करावं असं पिटिशन आहे, कॉपी पेस्ट पिटिशन आहे. हे कोण करतंय आम्हाला न कळलं एवढे आम्ही मूर्ख आहोत का? हे काय चाललंय आम्हाला कळत नाही का? आणि कोर्टात देईल ना काय निर्णय द्यायचा ते, कोर्टाचा अधिकार आहे. मॅटर सबज्युडाइज असताना तुम्ही कसं ठरवणार? आणि पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये येते का तुम्हाला माहित नाही, तुम्ही पेपर वाचत नाही, आम्ही सभासद काय पेपर वाचत नाही, आम्हाला काय माहित नाही. पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन कुठला येतो? ज्यावेळेला सभागृहाला एखादी गोष्ट माहित नसते, बाहेर काहीतरी असं होतं की सभागृहाला सावध करणं गरजेचं असतं. सभापती महोदय, तुम्ही देखील या सगळ्या गोष्टी मान्य करताना हे सगळं नियमाप्रमाणे केलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून Aditya ठाकरेंच्या वरती आज ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो. त्यावेळेचं ट्विट त्यांचं काय, डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केले त्यावेळेला सीबीआयचा रिपोर्ट आला, सीबीआयने ज्यावेळेला क्लीन चिट दिली त्यावेळेला, सत्य परेशान हो सकता है पराजित नहीं, याची प्रचिती देशवासियांना आलेली आहे. दिशा सालियनचा मृत्यू अपघाताने झाला असल्याची सीबीआयच्या अहवालात उघड झाले आहे, पण भाजपा आणि राणे गँगने त्याचा बादरायण संबंध जोडून थयथयाट केला. आरोप करणाऱ्यांनी आता नाक घासून Aditya Thackeray यांची माफी मागावी. पुढे गेल्या त्या ह्या मनीषा कायंदे सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला. अरे सरड्याला लाज वाटली, सरडा परवा सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला का? तर आता उपसभापतीच्या पोस्टवरती लक्ष आहे. आता नाही आहे ना, सत्य आहे का? नाकारलं का? नाकारलं का? नाही नाही, नाकारलं का? हे नाकारलं का सांगा मला? हे ट्विट नाकारलं का? हे ट्विट नाकारलं का? नाही नाही, महिलांचा अपमान नाही, हे महिलांनी केलेलं आहे. हे आता त्यांचं उपसभापतीकडे लक्ष लागलंय, त्या खुर्चीकडे लक्ष लागलंय. वरिष्ठांना खुश करायचंय, वरिष्ठांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करायचे. अरे सरडा पण लाजला, सरडा सकाळी माझ्या घरासमोर चालला होता, पळाला ना. सरडाला पण शरम वाटली.
जागेवर बसा,
काय चाललंय? हा, काय चाललंय?
जागेवर बसा. आपण
काय चाललंय सभापती मध्ये? मला परवानगी दिली आहे, मला संरक्षण द्या. हे काय चाललंय सभागृहामध्ये? कधी पण उठा, खाली बसवा याला, याला खाली बसवा. सभापती महोदय, माझं म्हणणं आहे Aditya ठाकरेंचा या केसशी जो काय संबंध असेल, नाही एकच मिनिट Aditya ठाकरेंचा या केसशी संबंध असेल त्याची काळजी कोर्ट घेईल.
आपल्याला वेळ दिली मी बोलायला, आपलं बोलून झालेलं आहे. मला वाटतं आपण आता
SIT report submit नाही केला, कारवाई करा. आणि दुसरी गोष्ट जी अंबादास दानवेंनी सांगितली, संजय राठोडची केस, जयकुमार गोरेची केस, याच्या बाबतीत तोंड उघडत ना. त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड उघडत नाही. त्याचे एवढे फोटो, नागडे उघडे फोटो जे आले सभागृहात, त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही. काय चाललंय? काय फक्त काय ठरवून करायचंय? हा, जयकुमार गोरेचा राजीनामा केला, त्याच्या राजीनाम्याची मागणी करा. जयकुमार गोरेचा राजीनामा नाही मागत, संजय राठोडचा राजीनामा मागत नाही का? फक्त काय विरोधी पक्ष कमजोर आहे म्हणून त्याला कसाही दाबायचा आणि तुमचा सगळं अपयश कारभाराचं लपावं म्हणून तुम्ही करता. आता काय त्यांचा, त्यांनी बोला ना किरीट सोमय्याचा, किरीट सोमय्याची बायको आत्महत्या करायला चालली होती, इथे व्हिडिओ दिला, त्याची चौकशी नाही होत आहे. याची व्हिडिओ दिला, त्याची चौकशी का नाही झाली? किरीट सोमय्याचा दिला ना व्हिडिओ, त्याची चौकशी का नाही झाली?
शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब बोला.
Aditya ठाकरेंची चौकशी करता.
मित्रांनो, आपण पाहिलं की सभागृहामध्ये विरोधकांची संख्या ही कमी आहे. विरोधक हा कमी संख्येने आहे, कुचकामी आहे असं मी म्हणणार नाही, परंतु विरोधक कमी संख्येनं जरी असला तरी तो एखादा मुद्दा, एखादा विषय अगदी सातत्यानं आणि रोखठोकपणे पुराव्यानिशी जर मांडत असेल तर सत्ताधारी कितीही ताकदीनं जरी असले तरी सुद्धा तो आवाज दाबू शकत नाही. हे अनिल परबांच्या या वक्तव्यानं, या भाषणानं आणि या काढलेल्या मुद्द्यानं संपूर्ण maharashtra आला या ठिकाणी दिसलेले आहे. एकंदरीत सत्ताधाऱ्यांची ताकद जरी असली तरी विरोधक सत्य असल्यानंतर किती आक्रमकपणे बोलू शकतात हेही सभागृहात दिसलंय आणि त्यामुळं जे काही या ठिकाणी वक्तव्य झालं हे आपल्याला या ठिकाणी मला दाखवणं गरजेचं वाटलं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की अनिल परब यांनी जे काही पुरावे काढले, जी नावं घेतली आणि जे काही वक्तव्य सभागृहामध्ये केलेले हे तुम्हाला आवडलंय का, पटलंय का आणि याच्यामध्ये सत्यता आहे का? तात्काळ प्रतिक्रिया द्या, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ती संपूर्ण maharashtra तून असते आणि अत्यंत अभ्यासपूर्ण असते. जाताना एक विनंती करेल की DS news ही सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे मांडते, म्हणूनच कोट्यवधी प्रेक्षकांनी या चॅनलला आपली पहिली पसंती दिली आहे आणि त्यामध्ये तुम्ही सुद्धा आहात, म्हणून तुमची प्रतिक्रिया सुद्धा तात्काळ नोंदवा. DS न्यूजचे व्हिडिओ आणि माहिती जर आपल्याला आवडत असतील तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि आम्हाला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.